नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन भाग पस्तीसावा या भागाचं शीर्षक आहे ब्रह्मारण्यात रामसीतेचे दर्शन. मागच्या भागामध्ये आपण बघितलं की समर्थांनी महाबळेश्वरला मठ आणि मारुती स्थापन केलेला आहे. दिवाकरांना त्याचं मठपती बनवलेलं आहे आणि सगळीकडे समाजजागृती करायला सुरुवात केलेली आहे. आणि महाबळेश्वरला त्यांना एक अद्भुत प्रसंग अनुभवायला मिळाला, तोच आज आपण आजच्या भागामधनं समजावून घेणार आहोत. महाबळेश्वरमधील ब्रह्मारण्यामध्ये समर्थ स्वैर संचार करीत होते आणि त्यावेळेला समर्थांना पुन्हा एकदा आपल्या आराध्य देवतेचं म्हणजेच प्रभू रामचंद्रांचं दर्शन घडलेलं आहे. आणि श्रोते हो, हा जो गोड प्रसंग आहे ना, तो गिरीधरांनी समर्थ प्रताप या ग्रंथामध्ये मोठ्या सुंदर छान शब्दामध्ये वर्णन करून ठेवलेलं आहे. काय घडलं होतं बघा. समर्थ ब्रह्मारण्यामध्ये अनेक दिवस फिरत राहिले. वृक्ष, फुलं, फळं, पर्वत, जलप्रवाह, पशुपक्षी यांच्यात फिरता फिरता समर्थांना जणू रानभुली पडली. फिरून फिरून पुन्हा ते त्याच ठिकाणी येत. तीन दिवस ते असेच फिरत होते आणि तीन दिवस असंच फिरता फिरता त्यांना एक पर्णकुटी दिसली. त्या पर्णकुटीमध्ये एक वृद्ध जोडपं होतं बरं का. समर्थ त्या पर्णकुटीमध्ये गेले. त्या वृद्ध जोडप्याने समर्थांचं स्वागत केलं. ते वृद्ध जोडपं समर्थांची पाद्यपूजा करणार तोच समर्थ म्हणाले, आम्ही कुणाकडूनच पाद्यपूजा करून घेत नसतो. तीन दिवसांचे उपाशी आहोत, भिक्षा मिळाल्यास बरं होईल असं समर्थ त्या वृद्ध जोडप्याला म्हणाल म्हणाले. तेव्हा त्या वृद्ध जोडप्याने त्यांना भोजनासाठी बसवलं. आता ब्राह्मण ज्यावेळेला जेवत असतो ना श्रोते हो, तेव्हा वेदांमधील सूक्त म्हणण्याची पद्धत आहे, रीत आहे. त्याला अभिश्रवण असं म्हटलं जातं. पण येथे अभिश्रवण म्हणून काय म्हटलं गेलंय? येथे समर्थांचं महात्म्यच त्यांना अभिश्रवण म्हणून ऐकवलं गेलं. समर्थ प्रतापाच्या तेराव्या समासात या सर्व प्रसंगाचे वर्णन आले आहे. आणि मंडळी, हे वृद्ध दाम्पत्य म्हणजे दुसरे तिसरे कुणी नसून स्वतः श्रीराम आणि माता जानकी होत्या बरं का.
प्रभू रामचंद्रांनी माता जानकीच्या समर्थविषयक प्रश्नांना दिलेली उत्तरं म्हणजे प्रभू रामांनी समर्थांना ऐकवलेले अभिश्रवण. म्हणजे बघा हं, भक्त आपल्या आराध्य देवतेची स्तुती करतो असं आपण नेहमी ऐकतो, बघतो. पण इथला प्रसंग मात्र अगदीच अद्भुत आणि अपूर्व आहे. का बरं? कारण येथे देवच भक्ताची स्तुती करत आहे, त्याची पूजा व सत्कार करत आहे. आता मान माता जानकी सीतादेवी प्रभूंना विचारते, आपला हा भक्त ब्रह्मचारी, पण आपण मात्र गृहस्थाश्रमी, असं का? तेव्हा प्रभू रामचंद्र म्हणतात, आपण जर गृहस्थाश्रम केला नसता तर अशा थोर पुरुषाची सेवा करण्याचे पुण्य आपल्याला मिळाले असते का? म्हणजे हा जो गोड प्रसंग आहे, या गोड प्रसंगामधनं कळतं की समर्थांच्या पाठीमागे प्रभू रामराय कसे अखंडपणे आहेत, त्यांचा वरद हस्त, त्यांची कृपादृष्टी समर्थांवरती कशी आहे हे या प्रसंगातनं दिसतं. आणि श्रोते हो, अभिश्रवणाचा हा जो प्रसंग आहे ना, तो समर्थ शिष्या वेणाबाईंना साक्षात प्रभू रामचंद्रांनी स्वप्नात निवेदन केलेलं आहे. पण तो संक्षिप्त स्वरूपामध्ये त्यांनी निवेदन केला. समर्थांनी वेणाबाईंना तो नंतर सविस्तर सांगितला. तोच प्रसंग वेणाबाईंनी त्यांच्या शिष्या बाय्याबाई यांना सांगितला आणि बाय्याबाईंनी तो गिरीधर स्वामींना सांगितला. गिरीधर स्वामींनी त्याचा समर्थ प्रतापामध्ये समावेश केला. इतकंच नाही श्रोते हो, तर काही निष्ठा निष्ठावान जे समर्थ भक्त आहेत की नाही, ते भोजनापूर्वी समर्थ प्रतापातील या तेराव्या समासाचे वेदातील जे त्रिसुपर्ण अन्नसुक्त आहे त्याच्या बरोबरीने पठण करतात. या पाठीमागे त्यांची श्रद्धा काय आहे, त्यांचा विश्वास काय आहे, तर यामुळे अन्नोदकाची अक्षय समृद्धी लाभते असा त्यांचा विश्वास आहे. तर मंडळी, आजच्या भागामध्ये आपण त्या ब्रह्मारण्यामध्ये प्रभू रामचंद्रांचं आणि सीतामाईचं दर्शन समर्थांना कसं झालं हा प्रसंग थोडक्यात आपण समजावून घेतलेला आहे. आता पुढच्या भागामध्ये आपल्याला सतीबाई आणि भीमस्वामी हे शिष्य समर्थांना कसे मिळाले, शहापूरला त्यांनी तो मारुती कसा स्थापन केला, हा भाग आहे तो समजावून घेणार आहोत. मंडळी, पण आजचा हा भाग आपला इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe या नावाचं जे यूट्यूब चॅनल आहे त्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.